आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने आदिवासी बांधवांकडून बीडीओ यांना निवेदन. संग्रामपूर तालुक्यातील मौजे नवीन चुनखडी, सालवन येथे पुनर्वसन योजनेअंतर्गत दोन हजार पंधरा ते सोळा साली स्थलांतरित करण्यात आलेल्या आदिवासी बांधवांना अद्याप रहिवासी प्रमाणपत्र तसेच घर नमुना आठ मिळालेले नाही. त्यामुळे त्यांना शासकीय व अनुदानित योजनांचा लाभ मिळण्यात अडथळे येत आहेत. या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने अध्यक्ष रवींद्र महेताब भास्कर यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे व पंचायत समिती गटविकास अधिकारी माधव पायघन यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात मागणी केली अशी की, मौजे नवीन चुनखडी, सालवन येथे रहिवासी असलेल्या आदिवासी बांधवांना रहिवासी प्रमाणपत्र व घर नमुना आठ मिळावा. गेल्या आठ ते नऊ वर्षांपासून येथे वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा. संबंधित प्रशासनाने पंधरा दिवसांच्या आत योग्य तो निर्णय घ्यावा. अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेने स्पष्ट केले की, संबंधित ग्रामपंचायत सोनाळा व जर प्रशासनाने मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी बुलढाणा, जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद तसेच ग्रामपंचायत सोनाळा यांनाही देण्यात आल्या आहेत. यावेळी अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.